नमस्कार मित्रांनो मी उदय लवण पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांस वडत्या चॅनल शेती मित्र वर डिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थांबने घेतलं टायटल वाचलं हो मित्रांनो बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये बाजार भाव शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशे ची तेजी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आपडेट की आता अमेरिकेमुळे मुळे देशांतर्गत बाजारामध्ये दे स्वयंच्या बाजार शंभर टक्के नारिंशेची थेजी पण अमेरिकेमध्ये असं काय घडले की जगाच्या मुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी शंभर टक्के ना तीनशेची तेजी आणि या तीनशेच्या तेजीमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवाती पाहू व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एक एकदा शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्व सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो बघा मित्रांनो कळस्त कर बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट कि आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार शंभर टक्के येणार तीनशे ची ती जी पण अमेरिकेमध्ये असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सर्वात महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर बघा मित्रांनो जर आपण सीबॉट कडे लक्ष दिलं तर मागच्या चार दिवसामध्ये सीबॉट वर आपल्याला तब्बल आठ ते दहा टक्क्याची तेजी बाजारात दिसते जर आपण याचा उल्लेख केला तर लक्षात घ्यायला हवं की युएसडीआय रिपोर्ट लाख टनांनी घटण्याची म्हणजे जेव्हा अमेरिकेचं उत्पादन बाराशे चौदा लाख टन होणार होत त्याच अमेरिकेचं उत्पादन सव्वीस लाख टनांनी घटून आता अकराशे लाख टनावर स्थिरावण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसायला लागली आणि ही जे तेजी आहे या तेजीमुळे सोयाबीनचा बाजारभाव प्रकर्षाने वाढताना दिसतोय मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की सोयाबीन ही आंतरराष्ट्रीय बाजारातील असणारी महत्वाची कमोडिटी आहे आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढला की देशातील बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार याला कारणीभूत आहे अमेरिका आणि लक्षात ठेवा अमेरिकेमुळे सोयाबीनचा बाजारभाव सिबॉट वरती अकरा डॉलर प्रति बुरशेल्स जाण्यास शक्यता आहे आणि शक्यता जर परिपूर्ण झाली तर याचा फायदा फायदा होऊन देशातील सोयाबीनच्या बाजारभावात कमीत कमी तीनशेची तेजी आपल्याला दिसणार ही तीनशेची तेजी सोयाबीनच्या बाजारभावाला या ठिकाणी चार हजार एकशे ते चार हजार चारशेच्या दरम्यान घेऊन जाणार पण एक गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनच्या बाजारभावात इथून तीनशेची तेजी आली की शंभर करा सोयाबीनची विक्री कारण सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव पासारवली अशी शक्यता नाही मग अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात पुढील तीन चार आठवड्यात तेजी येईल ही तेजी सर्वस्वी स्वी इथे सोयाबीनची विक्री केली तर आपल्या सर्वांचा होणार फायदा मग भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा बाजार कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता कर बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल बिलला ऑल करायच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदया सर्वांच्या आवड़ते युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार